लाखोचे बोगस बियाणे जप्त करण्यास कृषी विभागाच्या संयुक्त भरारी पथकाला यश. फरार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथील घटना. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे मंगळवारी सात मे रोजी दुपारी अडीच वाजता धाड मारून एक लाख एक हजार दोनशे रुपये किमतीचे कपाशीचे बोगस बियाणे यवतमाळ मारेगाव कृषी विभागाच्या संयुक्त भरारी पथकाने पकडले. या प्रकरणी मारेगाव पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या चिंचाळा येथे एक व्यक्ती बीजी चार बीज पाच नावाचे बोगस कपाशीचे बियाणे विक्रीसाठी आणले असल्याची गोपनीय माहिती जिल्हा कृषी विकास अधिकारी राजेंद्र मालोदे, जिल्हा परिषद यवतमाळ यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे कल्याण पाटील, जिल्हा गुणनियंत्रण अधिकारी यवतमाळ, पंकज बड, कृषी अधिकारी यवतमाळ, संजय वानखेडे, कृषी अधिकारी पंचायत समिती मारेगाव, कृषी अधिकारी संदीप वाघमारे मारेगाव, कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी सुनील निकाळजे, धीरज साळुंखे, कृषी विस्तार अधिकारी मारेगाव यांच्या संयुक्त भरारी पथकाने मंगळवारी दुपारच्या सुमारास अडीच वाजता छापा टाकला असता त्यात एक लाख एक हजार दोनशे रुपये किमतीचे कापसाचे बी बियाणे आढळून आले. या कारवाईत बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आला असून या प्रसंगी पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध कृषी अधिकारी वाघमारे यांनी फिर्याद दाखल केली असून मारेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Wani news express bureau report, Maregaon.
नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी मौजे चिंचाळा अ, तालुका मारेगाव येथे आम्हाला ज्या गुप्त माहितीच्या आधारे अ, जी माहिती मिळाली त्यामध्ये एक अ, चिकटे नावाचा इसम अ, हा अनधिकृत कापूस बियाण्याचा अ, विक्री करत असल्याचे अम, आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे आमच्या कार्यालयाचे प्रभारी कृषी अधिकारी संदीप वाघमारे तसेच तालुका कृषी जे निश निकाळजे साहेब व आमची सर्व टीम अ, जिल्हास्तरीय भरारी पथक तसेच तालुकास्तरीय भरारी पथक यांनी अ, तिथे जाऊन रेड मारून अठ्ठ्याहत्तर पॅकेट अ, जप्त केले. त्या पॅकेट अ, हे सर्व पॅकेट अ, अनधिकृत अ, बियाण्याचे आहे, ज्याला शासन मान्यता नाही, त्याला कुठल्याही कंपनीचं नाव नाही आहे, इतर बाबीसुद्धा नाही आहे आणि B G four B G five असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते सर्व अ, शासन मान्यता नसून अनधिकृत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हा अ, बोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांना फसवतो आहे, हे आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळे ते आम्ही अठ्ठ्याहत्तर पॅकेट जप्त केले. पाकिटवर अ, किंमत जी आहे ती पंधराशे नव्याण्णव रुपये आहे आणि काही पॅकेटवर किंमत छापलेली नाही. तर त्यामुळे जर हा संपूर्ण पाकिटवरील किंमत व शासनाची किंमत असं एकंदरीत टोटल करून एक लाख एक हजार दोनशे दोन रुपयाचा हा मुद्देमाल आम्ही जप्त केला. आणि सापळा रस्त्यावेळी म्हणजे तिथे कारवाई करतेवेळी अनावधानाने म्हणजे आमची नजर चुकून तो आरोपी हा पळून जाण्यात म्हणजे गेला आहे. तर पोलीस अधिकारी त्याचा पुढील तपास करत आहे आणि आम्ही मारेगाव पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केला आहे.